नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aahar Amrutam या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणजेच मोदक. हाच मोदक आज आपण एका वेगळ्या पद्धतीने पाहणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा ओरिओ मोदक आज आपण पाहणार आहोत. ओरिओ मोदक बनवण्यासाठी आपण ओरिओ बिस्किटची चार पाकिटे घेतली आहेत. एका बाउलमध्ये आपण ही सर्व बिस्किटे काढून घेऊयात. अशा पद्धतीने मी सर्व बिस्किटे एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता या प्रत्येक बिस्किटातील क्रीम आपण एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेऊया. या क्रीमपासून आपल्याला मोदकातील सारण बनवायचे आहे. सर्व बिस्किटातील क्रीम एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि जी बिस्किटांची क्रीम काढून घेतलेली आहे ती बिस्किटे आता आपण बारीक तुकडे करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला मिक्सरमध्ये ते व्यवस्थित बारीक करून घेता येतील. आता हे सर्व बिस्किटांचे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची बारीक पावडर करून घेणार आहे. ही बिस्किटे बारीक करताना आपण त्यात थोडीशी साखर देखील घालू शकतो. आपल्याला बिस्किटांची व्यवस्थित पावडर करून घ्यायची आहे. त्यात कुठल्याही बिस्किटाचा तुकडा राहायला नको अशी एकसारखी पावडर करून घेऊयात. आता या पावडरमध्ये आपण थोडेसे दूध घालूया. तीन ते चार चमचे दूध घालून हे मिश्रण व्यवस्थित घट्ट गोळा होईपर्यंत मिसळून घेऊयात. आवश्यकतेनुसार आपण यात अजून थोडे दूध घालू शकतो. तुम्ही पाहू शकता घट्ट असा छान गोळा तयार झाला आहे. आता आपण सारण बनवण्यासाठी क्रीम घेऊयात. ही क्रीम आपण अशी देखील सारण म्हणून भरू शकतो किंवा त्यात दोन ते तीन चमचे डेसिकेटेड कोकोनट घालूया, म्हणजे हे सारण अजून वाढेल. डेसिकेटेड कोकोनटऐवजी तुम्ही यात सुकामेवा देखील घालू शकतात. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यात थोडेसे साजूक तूप देखील घालूयात आणि मिश्रणाचा व्यवस्थित गोळा करून घेऊयात.
आपला सारणासाठी तसेच वरच्या कोटिंगसाठी गोळा छान तयार झालेला आहे. आता हा मोदकाचा साचा मी घेतला आहे, त्याला थोडेसे तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळे आपला मोदक अलगदपणे साच्यापासून वेगळा होतो, तो अजिबात चिटकत नाही. मोदक बनवण्यासाठी आपण दोन्ही मिश्रणांचे व्यवस्थित असे गोळे करून घेऊयात. मिश्रणाचा एक गोळा घेऊन तो या साच्यामध्ये व्यवस्थित दाबून भरूयात. आता या साच्यामध्ये आपण सारण देखील भरूया. सारण आपण चांगले दाबून भरूयात. आणि वरून पुन्हा मिश्रण लावून घ्यायचे आहे. मोदकाच्या आतील क्रीम दिसायला नको अशा पद्धतीने आपण हा मोदक बंद करूयात. मोदकाच्या बाहेरील बाजूला असलेले जास्तीचे मिश्रण काढून घेऊयात. मोदकाचा साचा अलगदपणे उघडूया. आपण बघू शकतो किती सुंदर मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेऊयात. हे मोदक बनवायला अतिशय सोपे आहेत. गॅस न वापरता आपण हे मोदक बनवू शकतो. लहान मुलांना देखील हे मोदक प्रचंड आवडतात. या गणेशोत्सवात तुम्ही देखील अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीचा मोदक करून बघू शकतात. पाहू शकता किती सुंदर चमकदार असा मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेतले आहेत. कशी वाटली मग आजची ओरिओ मोदकाची रेसिपी? कमेंट करून नक्की सांगा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.